गेल्या चार दिवसांपासून राज्यात ढगाळ वातावरण निर्माण झाले आहे. निमित्त आहे बंगालच्या उपसागरात निर्माण झालेला कमी दाबाचा पट्टा. यामुळे वातावरणात बदल झाला असून हवेत जाणवणारा गारठा काहीसा कमी झाला आहे. मात्र वातावरणात धुके निर्माण झाले आहेत. धुके आणि ढगाळ वातावरणामुळे लहान मुले, महिला आणि वृद्धांना श्वसनाचे विकार जाणवू लागले आहेत. त्याचप्रमाणे या वातावरणाचा परिणाम राज्यातील अनेक भागांमध्ये पुढील दोन दिवसात मध्यम ते अतिमध्यम स्वरूपाची वृष्टी होण्याची शक्यता आहे. कोकणातही काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. बदलत्या हवामानामुळे पीक पाण्यावर परिणाम होणार असून कोकणात विशेष करून मोहोर आलेल्या आंब्यावर याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. आंबे उत्पादकांकडून ही शक्यता वर्तवली जात आहे. मोहोर गळण्याचे प्रमाण या वातावरणात होऊ शकते, त्यामुळे आंबा उत्पादन घटण्याची भीती आंबा उत्पादकांना भेडसावू लागली आहे. दरम्यान राज्यात अनेक भागांमध्ये बदलत्या हवामानामुळे अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यातही मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळतील असे हवामान खात्याने भाकीत केले आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.